गेल्या दोन दशकांपासून एका व्यक्तीच्या भूराजकीय निर्णयांनी जगाला वेठीस धरलं आहे, ते म्हणजे रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin. युक्रेन युद्ध, पाश्चात्य देशांवर सततचा दबाव आणि कोणत्याही आंतरराष्ट्रीय निर्बंधांना न जुमानता घेतलेले कठोर निर्णय यामुळे जगातील सर्वात ताकदवान व्यक्ती म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. जगातील महाशक्ती म्हणून Putin यांना आपली ओळख निर्माण करण्यात यश आलं आहे. पण सध्या Putin वेगळ्याच कारणाने चर्चेत आहेत. त्यांचा एक फोटो व्हायरल झाला आणि त्यानंतर त्यांच्याबद्दलच्या चर्चेने सोशल मीडियावर जोर धरला. Vladimir Putin यांना नक्की कोणता आजार आहे, सोशल मीडियावर या चर्चेने जोर का धरला आहे, याविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. एका व्यक्तीचे आरोग्य, त्याची हात हलवण्याची पद्धत, त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव या प्रत्येक गोष्टीवर आज जग बारीक लक्ष ठेवून आहे. कारण ती व्यक्ती कोणी साधी सुधी नाही, तर साऱ्या जगाला वेठीस धरणारी, जगातील सर्वात शक्तिशाली समजली जाणारी व्यक्ती म्हणजेच रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin. जगाच्या भविष्यावर थेट परिणाम करू शकणाऱ्या एका नेत्याच्या आरोग्याबद्दलच्या या अफवा आणि दावे नक्की काय आहेत? झालं असं की नुकतेच Putin यांचे काही फोटो समोर आलेत. यामध्ये त्यांचा उजवा हात नेहमीपेक्षा सुजलेला आणि काहीसा बदलल्यासारखा दिसत आहे आणि त्यामुळे ही चर्चा सुरू झाली. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये त्र्याहत्तर वर्षीय Putin समर्थकांना संबोधित करताना आपला हात अस्वस्थतेमुळे आवळताना दिसत आहेत. ही गोष्ट अनेकांच्या लक्षात आली. Putin यांचा उजवा हात बऱ्याच काळापासून तर्कवितर्काचा विषय राहिला आहे आणि त्यांच्या या ताज्या छायाचित्र आणि व्हिडिओमुळे Putin गंभीर आजाराशी लढत असल्याच्या अफवांना बळ मिळालं आहे. या चर्चांना सुरुवात झाली ती रशियातील समारा शहरात झालेल्या एका कार्यक्रमानंतर. Putin एका स्पोर्ट्स हॉलमध्ये ताट उभे असलेले दिसले. हा व्हिडिओ एका कार्यक्रमादरम्यान घेण्यात आला होता, जिथे हेल्दी फादरलँड चळवळीच्या अध्यक्षा एकातेरिना यांनी त्यांना रशियामध्ये वेपिंगवर बंदी घालण्याच्या प्रस्तावावर माहिती दिली. ही क्लिप क्रेमलिनच्या अधिकृत वेबसाईटवर पोस्ट करण्यात आली. एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्राध्यक्ष म्हणून सत्ता सांभाळणाऱ्या Putin यांना या फुटेजमध्ये बास्केटबॉलच्या गोलजवळ उभे असलेले पाहिले गेले. त्यांचे दोन्ही हात त्यांनी बाजूला घट्ट धरलेले आणि स्पष्टपणे आवळलेले दिसत होते. या फुटेजवर युक्रेनच्या गृह मंत्रालयाचे माजी सल्लागार ॲटोन यांनी टिप्पणी करताना म्हटले की Putin यांच्या हातांना काहीतरी झालं आहे, ते रक्ताने माखलेले आहेत. याशिवाय त्यांच्या शिराही फुगलेल्या दिसत आहेत. युक्रेनचे पत्रकार दिमित्रो गार्डन यांनीही हेच निरीक्षण नोंदवत रशियाच्या राष्ट्राध्यक्षांचा हात सुजलेला आणि एका हातावर शिरा स्पष्टपणे फुगलेल्या असल्याचे वर्णन केले आहे. या क्लिप समोर आल्यानंतर सोशल मीडिया वापरकर्ते एक्स आणि टेलिग्रामवर विविध तर्कवितर्क लावत आहेत. वैद्यकीय पुराव्यांचा कोणताही आधार नसताना काही शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. Putin यांना पार्किन्सन हा आजार असू शकतो असाही एक अंदाज आहे. पार्किन्सन्समध्ये मेंदूच्या पेशींचा ऱ्हास होतो, ज्यामुळे शरीराच्या हालचालींवर नियंत्रण ठेवणे कठीण होते आणि हात थरथरू किंवा ताठरलेले राहू शकतात. Putin यांच्या चालण्याच्या आणि उभे राहण्याच्या विशिष्ट पद्धतीमुळे हा तर्क वारंवार लावला जातो. हातांवर सूज आणि शिरा फुगणे हे काही रक्ताभिसरण विकाराचे लक्षण असू शकते असंही म्हटलं जातं. वयाच्या सत्तराव्या वर्षी सततच्या आंतरराष्ट्रीय तणावामुळे आणि कामामुळे शरीरावर ताण येणे आणि स्नायूमध्ये बदल होणे हे सामान्य वृद्धत्वाचे लक्षण असू शकते, असाही एक मतप्रवाह आहे. या आरोग्यविषयक चर्चेदरम्यानच Putin यांनी केलेले एक विधान खूप चर्चेत आले होते. काहीच महिन्यापूर्वी Putin आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष बहात्तर वर्षीय शी जिनपिंग यांनी दीडशे वर्षापर्यंत जगण्यास मदत करणाऱ्या बायोलॉजिकल इनोव्हेशन्सवर चर्चा केली होती. त्यामुळे हा विषय अधिक चर्चेचा ठरत आहे. त्यावेळी Putin म्हणाले होते की मानवी अवयवांचे सतत प्रत्यारोपण केले जाऊ शकते. तुम्ही जितके जास्त जगता तितके तुम्ही तरुण होत जाता. लोक पूर्वी क्वचितच सत्तर वर्षापर्यंत जगायचे, पण आता सत्तर वर्षातही तुम्ही लहानच असू शकता. दीडशे वर्षापर्यंत जगण्यास मदत करणाऱ्या जैविक नवकल्पनांवर आधारित चर्चेनंतर हा विषय अधिक महत्त्वाचा ठरत आहे. कोणत्याही शक्तिशाली नेत्याचे आरोग्य हा केवळ वैयक्तिक विषय नसतो, तो थेट राष्ट्रीय सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय धोरणांवर परिणाम करणारा घटक असतो. शीतयुद्धाच्या काळात सोव्हिएत युनियनच्या नेत्यांच्या आरोग्याची माहिती नेहमीच अत्यंत गोपनीय ठेवली जात असे. सोव्हिएत नेत्यांमध्ये अनेकदा आरोग्यविषयक समस्या होत्या, विशेषतः लिओनिड ब्रेझनेव याच्यानंतरच्या काळात. ब्रेझनेव हे अनेक वर्षापासून गंभीर आजारी होते, पण क्रेमलिनने ही माहिती जगापासून पूर्णपणे लपवून ठेवली. त्यांच्या खराब आरोग्याचा परिणाम सोव्हिएत युनियनच्या निर्णय क्षमतेवर आणि धोरणांवर झाला होता, ज्यामुळं America आणि पाश्चात्य देशांमध्ये अस्थिरता आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे जेव्हा महाशक्तीचा नेता आजारी असतो तेव्हा तो केवळ त्या देशाचा चिंतेचा विषय नसतो, तर जागतिक स्तरावर अस्थिरता वाढवणारा विषय असतो. Putin यांच्या बाबतीतही तीच भीती व्यक्त होत आहे. Putin यांचे आरोग्य, विशेषतः त्यांची शारीरिक हालचाल चर्चेत येण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर काही महिन्यांनी एका लष्करी भेटीदरम्यान त्यांच्या उजव्या हातावर गडद रंगाचे डाग दिसले होते. हे डाग कशाचे होते याबद्दलही बरीच चर्चा झाली होती. त्यांचा एप्रिल दोन हजार बावीसमध्ये एक अन्य व्हिडिओ व्हायरल झाला होता. यामध्ये Putin तत्कालीन संरक्षण मंत्री सर्गेई यांच्याशी बोलताना एका टेबलाचा कॉर्नर घट्ट पकडून बसलेले दिसत होते, ज्यामुळे त्यांच्या स्थितीबद्दलची चर्चा वाढली होती. न्यूरोलॉजिकल आजारात रुग्ण टेबलसारख्या वस्तूंचा आधार घेतो अशी चर्चा होती. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये Putin जवळपास दोन आठवड्यांसाठी सार्वजनिकरित्या दिसेनासे झाले होते. या अनुपस्थितीमुळेही अफवांना उधाण आलं होतं. तेव्हा क्रेमलिनला स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं की ते फक्त मॉस्कोमध्ये नियमित वैद्यकीय तपासणी करून घेत होते आणि त्यांना कोणताही मोठा आरोग्य धोका नव्हता. Putin यांच्या कथित आजाराबद्दलचे सर्व अहवाल क्रेमलिनने सातत्याने फेटाळून लावले आहेत. ते पूर्णपणे स्वस्थ असल्याचे क्रेमलिनचे म्हणणे आहे. मात्र ब्रिटिश गुप्तहेर संघटना एम सिक्स्टीनने एक गंभीर दावा केला होता की Putin केवळ शारीरिकरित्या नव्हे तर मानसिकरित्याही अस्थिर आहेत किंवा त्यांना काही मानसिक आरोग्य समस्या असू शकतात. गेल्या काही वर्षात Putin त्यांच्या हावभावावरून, हालचालींवरून, वागणुकींवरून त्यांना पार्किन्सन आजार असू शकतो असा अंदाज बांधण्यात आला आहे. विशेष म्हणजे Putin हे एकमेव जागतिक नेते नाहीत ज्यांच्या आरोग्याबद्दल जगभर चर्चा झाली आहे. याच वर्षाच्या सुरुवातीला America चे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनाही अशाच अटकळांना सामोरे जावे लागले होते. निवडणूक प्रचारादरम्यान त्यांच्या हातावर देखील गडद रंगाच्या जखमा दिसल्या होत्या. व्हाईट हाऊसने नंतर स्पष्ट केलं की हे डाग वारंवार हस्तांदोलन केल्यामुळे झालेल्या त्वचेच्या नुकसानीमुळे दिसत आहेत. जागतिक स्तरावर नेत्यांचे आरोग्य, त्यांची फिटनेस आणि कार्यक्षमता हा नेहमीच एक महत्त्वाचा आणि गोपनीय विषय राहिला आहे. एकीकडे क्रेमलिन आपल्या राष्ट्राध्यक्षांच्या आरोग्याबद्दलच्या प्रत्येक बातमीला खोटं ठरवत आहे, तर दुसरीकडे त्यांच्या सार्वजनिक हालचालीतील प्रत्येक लहानसा बदल जगभरातील राजकीय आणि वैद्यकीय विश्लेषकांना चिंतेत टाकणारा विषय आहे. Putin यांच्या आरोग्याच्या स्थितीवर संपूर्ण युरोप आणि जगाची स्थिरता अवलंबून आहे. त्यांच्या कथित आजारपणाबद्दलचे सत्य लपवणे हे एक प्रकारे जागतिक समुदायासाठी अंधारात ठेवण्यासारखे आहे. रशियाच्या या शक्तिशाली नेत्याच्या आरोग्याचं सत्य जर जगापासून लपवलं गेलं तर त्याचे आंतरराष्ट्रीय परिणाम किती गंभीर असतील असं तुम्हाला वाटतं? Putin यांच्या आरोग्याच्या या चर्चा केवळ पाश्चात्य देशांनी पसरवलेल्या अफवा आहेत की यामागे काही गंभीर सत्य दडलेले आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच जागतिक राजकारणाशी संबंधित महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.